आज जरी कार्यकर्त्याचा आमदार मी झालो असलो तरी आजही मी आमदाराच्या रूपामध्ये कार्यकर्ता त्या ठिकाणी बाळासाहेबांचं म्हणून काम करतो. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की आपला रोल तुमचा किंवा माझा हा वेगळा नाही आहे, कारण आपल्या नेतृत्वाची उंची खूप मोठी आहे. आपण जेवढ्या उंचीला आपल्या नेतृत्वाला घेऊन जाऊ त्याचं खूप जास्त बेनिफिट, म्हणजे आपलं नेतृत्व जेवढं वाढत जाणार आहे, कणाकणाने जर आपलं नेतृत्व वाढलं तर त्याच कणाकणाने तुम्ही आणि आम्ही सुद्धा वाढणार आहे, याची जाणीव खरं म्हणजे कार्यकर्त्यांना असणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. आपण सगळेजण संघटित झालो, आपण सगळेजण जर चांगल्या विचाराने चांगल्या गोष्टींनी प्रेरित झालो, आपल्या संघटनेची आपल्या नेतृत्वाची जर उंची वाढवली मला वाटतं तर त्या ठिकाणी आपल्या नेत्याची उंची निश्चितपणे खूप मोठ्या उंचीवरती आपलं नेतृत्व त्या ठिकाणी जातं. आणि ह्याचं खरं म्हणजे साक्षात उदाहरण आदरणीय बाळासाहेब त्या ठिकाणी आहेत.